अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. अध्याय नववा सुरू आहे, राजविद्याराजगुह्ययोग. ज्ञानेश्वरी असेल आपल्याकडे तर ज्ञानेश्वरी समोर घेऊन बसा, नसेल तुमच्याकडे तर ती विकत आणा. शुचिर्भूत होऊन स्नानादी कर्म करून तुम्ही प्रत्यक्ष ज्ञानेश्वरीला समोर घेऊन ती ओवी आणि ते प्रकरण या दोन्ही गोष्टी समोर डोळ्यासमोर ठेवून हे प्रवचन ऐकत जा, जेणेकरून तुम्हाला ज्ञानेश्वरीतला ओव्यांचा अर्थबोध होईल. विवेचन ऐकताना तुम्हाला डोळ्यासमोर जर ओवी असेल तर तुम्हाला त्या ओवींचा अर्थ, ज्ञानार्थ आणि आजच्या जीवनाचा असलेला भावार्थ या सगळ्या गोष्टी एकत्रित समजायला मदत होईल. पुढच्या वेळेला ती ओवी वाचताना तुम्हाला ते सोपं जाईल. अध्याय नववा, त्यातली ओवी आहे ऐंशीवी ओवी आहे. तेची कल्पती प्रकृती पुरे, तरी भूताभासू आधीची सरे, मग स्वरूप उरे एक सरे निखळ माझे. याच्या आधीची ओवी आहे. तैसी ये निर्मळे माझ्या स्वरूपी, जो भूत भावना आरोपी, तयासी तयाच्या संकल्पी भूताभासू असे. जी भूतं आहेत ही भूत या शब्दांचा अर्थ नीट समजून घ्या, म्हणजे तुम्हाला या ओव्या समजतील. भूते या शब्दाचा अर्थ पंचमहाभूत जी आहेत, ज्या पंचमहाभूतातून निर्माण झालेले सजीव. आता हे पंचमहाभूत कुठले आहेत तर पृथ्वी म्हणजे माती, पाणी, जल, अग्नी म्हणजे तेज, वायू, वारा म्हणजे प्राणवायू आणि आकाश म्हणजे चैतन्य. या सगळ्या गोष्टींची एकत्रित रूप. आता कार्बन डायऑक्साईड आहे म्हणून त्या वायूतून ती झाडं जगतात. माणसासाठी प्राणवायू ऑक्सिजन आहे तो ते घेतो. असे वेगवेगळे वायू या सृष्टीत आहेत, त्यांची रचना तशी आहे, त्याच्यामुळे हे जीवन आहे. त्याप्रमाणे अग्नी निर्माण होणं, त्याच्यापासून अन्न शिजवलं जाणं, सूर्याकडनं येणाऱ्या या अग्नीमुळे, या तेजामुळे आपल्याला झाडांच्या मध्ये असलेलं परागसंश्लेषणाचं कार्य होऊन नवीन वृक्ष जन्माला येणे, त्याप्रमाणे पीक निर्माण होणे, बीज निर्माण होणे, या ज्या प्रक्रिया आहेत ना, या सगळ्या प्रक्रिया तुम्हाला दोन्ही बाजूंनी विचार करायला लावणार आहेत की यातनं सगळी भूते म्हणजे सजीव निर्मिती होते. या पंचमहाभूताचं एकत्रीकरण म्हणजे सजीव आहे. त्याच्यातून निर्माण झालेले सजीव म्हणजे भूते. आता तुम्हाला या ओवीचा अर्थ नीट उलगडता येईल. तैसी इये निर्मळे माझ्या स्वरूपी, जो भूत भावना आरोपी, तयासी तयाच्या संकल्पी, त्याच्या संकल्पानुसार, तयासी तयाच्या त्याच्या संकल्पनेच्या नुसार, त्याच्या मनामध्ये येणाऱ्या संकल्पनेनुसार भूताभासू असे, म्हणजे ही सगळी सजीव सृष्टी दिसते किंवा त्याचा आभास होतो. तेची कल्पती प्रकृती पुरे, तरी भूताभासू आधीची सरे. या प्रकृतीचा रूप असलेला जो रंग आहे, म्हणजे एक असलेलं सजीवाचं स्वरूप, याचं अस्तित्व नष्ट झालं तरी भूताभासू आधीची सरे, हे नष्ट झालं, आभास नष्ट झाला, मग स्वरूप उरे एक सरे. मग या सगळ्यातून जे स्वरूप उरतं त्याला चैतन्य म्हणतात, त्याला भगवंत म्हणतात, त्याला अवकाश म्हणतात. या ब्रह्मांडाचं असलेली रचना आज आपण पाहतोय, पण माऊलींनी ती ब्रह्मांडाची रचना साडेसातशे वर्षापूर्वी कुठलेही कॉम्प्युटर नसताना आणि पाच हजार वर्षापूर्वी अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांनी सांगितले. आज ब्रह्मांड आपण या शास्त्राच्या मदतीने बघतोय, याची रचना गीतेमध्ये पाच हजार वर्षापूर्वीच सांगितलेली आहे. काय रचना म्हणजे काय असतं की भूते म्हणजे काय असतं आणि त्याची निर्मिती होणं ही संकल्पना काय, विषय चिंतनाचा आहे. नुसतंच तुम्हाला काही समजतंय म्हणून ऐकताय असं विचार करू नका. चिंतन करण्याची स्वतःला सवय लावून घ्या. मी जे ऐकतोय, मी जे कानाने श्रवण करतोय ते माझ्या देहाच्या संदर्भात, माझ्या सृष्टीच्या संदर्भात किती लागू पडतं याचं चिंतन करायला सुरुवात करा. नुसतं ऐकू नका. श्रवण आणि त्यातून निर्माण होणारं चिंतन याला आध्यात्मिक म्हणतात. आध्यात्मिक माणसाचं हे गुणवर्णन आहे.
नुसतंच वरवर ऐकायचं आणि मला काही समजलं नाही म्हणून त्या व्यक्तीला दोष देण्याच्या ऐवजी प्रयत्न करा, श्रवण करण्याचा प्रयत्न करा. माऊलींची ओवी आहे, सोपी नाही, गहन आहे, विषय गहन आहे. सहजासहजी या विषयाला आपल्याला हात लावता येत नाही, परंतु प्रयत्न करा जेणेकरून तुम्हाला त्यातनं एक वेगळाच आध्यात्मिक आनंद प्राप्त होईल ज्यावेळेला तुम्हाला ते समजेल. हे असो अंगी भरलिया भवंडी, जैसा भोवत दिसती अरडी धरडी, तैशी आपुलिया कल्पना अखंडी गमती भूते. आपल्याला आलेल्या भोवळमुळे समोरचं जग फिरतं, त्याप्रमाणे जसं जग फिरतं, वास्तविक तर जग फिरत नसतं, आपल्याला असलेल्या डोळ्यासमोरचं चित्र फिरत असतं. हे उदाहरण आहे, हा दृष्टांत आहे. हा दृष्टांत समजून घ्या म्हणजे तुम्हाला या समोरच्या सृष्टीतल्या कल्पनेचा विचार समजेल. तुमच्या समोर असलेली सृष्टी फिरणे ही तुमच्या दृष्टीचा असलेला घात आहे. सृष्टी फिरत नाही, सृष्टी स्थिर आहे, पण तुमची बघण्याची जी दृष्टी आहे ती फिरती आहे. त्याप्रमाणे भगवंत म्हणतात की ज्याप्रमाणे असं घडतं त्याप्रमाणे ही कल्पना, हा आभास या सृष्टीमध्ये ही प्रतिबिंब तुम्हाला दाखवतो आणि ती दाखवलेली प्रतिबिंब म्हणजे मी, अशी तुमची कल्पना आहे. ती सगळी भूत या कल्पनेमध्ये रमतात, गमती भूते. त्याची कल्पना सांडून पाही, तरी मी भूती भूते माझ्या ठाई, हे स्वप्नही परी नाही कल्पावया जोगी. ही कल्पना जर सोडून दिलीस, हा आभास जर सोडून दिलास, आरशातलं प्रतिबिंब स्वरूप जर तू झाकून टाकलंस तर ते न दिसणारं प्रतिबिंब त्याचं अस्तित्व अस्तित्वच नाही. अशा अवस्थेत जर तू आलास, या कल्पनेच्या पलीकडे जाऊन जर तू मला बघायचा प्रयत्न केलास तर तुला असं दिसेल की ही भूते माझ्या ठाई नाहीत आणि मी या भूतांच्या ठाई नाही. म्हणजे माझा आणि या सृष्टीच्या रचनेचा किंवा या सजीवांच्या निर्मितीचा काहीही संबंध नाही.
ती माझ्यात आहेत आणि मी त्यांच्यात आहेत असा कुठलाही वेगळा भेदभाव नाही. ती नाहीतच, केवळ आणि केवळ मीच आहे. फक्त हा आभास, हे बुडबुडे, या लाटा वाऱ्याच्या मुळे निर्माण होत आहेत. वास्तविक पाहता लाट नावाचा प्रकार समुद्रात अस्तित्वातच नाही. समुद्रात आहे ते फक्त निखळ पाणी आणि पाणी. पण लाटांचं स्वरूप निर्माण होणं हे त्या वाऱ्याची करामत आहे. त्याप्रमाणे ही भूते जन्माला येणं आणि त्या लाटा विरतात तशी ती भूते विरून जाणं ही या सृष्टीतल्या या कल्पनेची गंमत आहे. या कल्पनेमुळे हे निर्माण होतं. तुमच्याच कल्पनेमुळे तुम्ही निर्माण होता. हा सिद्धांत आहे, हा सिद्धांत आहे, नीट लक्षात घ्या. आता मीच एक भूता ते धरता अथवा भूता माझी मी असता, या संकल्प सनिपाता आतुलिया बोलिया. मीच एक या सर्व भूतांचा करता धरता आहे किंवा या सगळ्या भूतांमध्ये मी आहे. हे जे काही तुझ्या मनामध्ये असलेलं संकल्पाचं एक चित्र आहे, आतुलिया बोलिया, हे केवळ आणि केवळ फक्त गप्पा आहेत. आतुलिया बोलिया, आतुलिया म्हणजे आपापसात झालेल्या गप्पा आहेत. या गप्पांमधून, या संकल्पनेतून या भूतांचा जन्म आहे. त्या संकल्पनेला म्हणतात तुमची कर्म. आता तुम्हाला सिद्धांत उलगडून सांगतो. लाटा निर्माण होणं हे वाऱ्याचं गणित आहे. तसं तुम्ही वेगवेगळ्या जन्माला येणं हे तुमच्या कर्माचं गणित आहे. तुम्ही वेगवेगळ्या रूपांमध्ये, भूतांमध्ये जन्माला येता हे तुमच्या कर्मावरती आधारित आहे. कर्माच्या लाटा तुम्हाला वेगवेगळे जन्म देतात. वेगवेगळ्या कर्मातून वेगवेगळ्या संकल्पना निर्माण होतात, वेगवेगळ्या इच्छा निर्माण होतात. उदाहरण सांगतो. भगवंताची पूजा करणारा एक पुजारी रोज त्या मूर्तीची पूजा करतोय, पण मूर्तीकडे त्याची पाठ आहे.
आणि समोरनं येणाऱ्या भक्तांच्या अंगावरचे दागदागिने, श्रीमंत भक्त हे त्याच्या नजरेतला संकल्प आहे. हे नजरेतलं त्याच्या बघण्याचं दृष्टीतलं दृष्टिकोन आहे. भगवंताला पाठ येणाऱ्या समोरच्या त्या व्यक्तीतल्या असलेल्या ऐश्वर्याकडे बघण्याचा जो त्याचा दृष्टिकोन आहे तो त्याच्या मनात संकल्प निर्माण करतो. मी दिवस रात्र पूजा करतो, मी दिवस रात्र भगवंताची पूजा करतो आणि हा धनाढ्य आहे, मला असं धनाढ्यपण मिळालं पाहिजे. तो धनाढ्य व्यक्ती त्या पुजाऱ्याच्या असलेल्या उत्तम शरीराकडे बघून विचार करतो, मला काही नसलं तरी माझ्याकडे चालेल, रोजच्या रोज देवाची अशी सेवा करण्याचा जन्म मला मिळाला पाहिजे. दोन संकल्प आहेत. एकाचं रूप धनाढ्य आहे पण त्याला आरोग्य नाही, आणि ज्याला आरोग्य आहे, ज्याच्याजवळ भगवंत आहे, त्याला त्या धनाची अपेक्षा आहे. हे विरोधाभासातलं असलेलं संकल्पाचं जीवन म्हणजे कर्माचं जीवन, म्हणजे तुमच्या असलेल्या मनातल्या इच्छा, आसक्त्या या सगळ्या त्या कर्माबरोबर लागल्या की येणारा पुढचा जन्म त्यानुसार ठरत जातो, त्यानुसार तो विचार करत जातो आणि तसेच जन्म तो घेत जातो. या जन्मापासून बाजूला होणं आणि भगवंताला बघणं याला म्हणतात भगवंताचं स्वरूप पाहण्याचा दृष्टिकोन, त्याची ती दृष्टी. थोडं समजणार नाही, थोडा विषय गहन आहे. बाजूला जाणे या शब्दाचा अर्थ इतका सहज आणि सोपा नाही. म्हणून परियेसी गा प्रियोत्तमा, या परी मी विश्वेसी विश्वात्मा, जो या लटकिया भूतग्रामा भाव्यू सदा. रश्मीचेनी आधारे जैसे नवे तेची मृगजळ आभासे, माझ्या ठाई भूतजात तैसे आणि मातेही भावे. या विश्वाचा विश्वात्मा आहे मी, या सगळ्या भूतांचा मी सर्व करता धरता, या विश्वाचा मी विश्वात्मा, या विश्वाचा असलेला मी भगवंत असा मी आहे, अशी जी कल्पना आहे ती कल्पनातच मुळीची मुळतः चुकीची आहे. रश्मीचेनी आधारे जैसे, ते मृगजळ जसं त्या प्रकाश किरणांच्यामुळे दिसतं त्याप्रमाणे भूतजात जैसे आणि मातेही भावे, त्याप्रमाणे ती सगळी भूतं माझ्या ठाई आहेत असं दिसतं. वास्तविक पाहता या सृष्टीमध्ये या भूतजात या सर्व प्राणीमात्रांचं अस्तित्वच नाही. काय समजलं तुम्हाला? काय समजला सिद्धांत?
पुन्हा ऐका, या सृष्टीमध्ये जे तुम्हाला दिसतं, जे भूतजात, जे सजीव दिसतं, जे चित्र तुमच्या समोर दिसतं ते मृगजळ आहे. ते या सूर्याच्या किरणांच्या प्रभेमुळे निर्माण झालेलं मृगजळ आहे, ज्याचं अस्तित्वच नाही, तो केवळ आभास आहे. काय समजलं? पुन्हा एकदा प्रश्न आहे. यातनं घेण्याचा सगळ्यात मोठा सिद्धांत आहे की तुमचं आमचं जीवन हा आभास आहे. तुमचं आमचं जगणं हा केवळ मृगजळासारखा केवळ भूतदयेचा भास आहे, अस्तित्व नाही. तुमचं आमचं अस्तित्व इथे जे दिसतं ते या ओवीनुसार मान्यता प्राप्तच नाही. भगवंत म्हणतो ते माझ्यातनं निर्माण झालेलंच नाही, तो केवळ आभास आहे. हा आभास रश्मीच्या नष्ट होण्यामुळे, पंचमहाभूताच्या तत्वांच्या निघून जाण्यामुळे हा आभास नष्ट होणार आहे. तुमच्या अस्तित्वालाच इथे प्रश्नचिन्ह निर्माण करणारं सगळ्यात मोठं ज्ञान आहे. जर तुमच्या अस्तित्वावरती प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे, तुमचा जर आभास आहे जगणं, तर मग वाद कशाचा, मग अहंकार कशाचा, मग लोभ कशाचा, माया कशाची, संपत्ती कुणाची, मुलगा कुणाचा, बाप कुणाचा, आई कुणाची, सगळेच आभास. विचार करा. मग जर सगळंच आभासी आहे, सगळंच जर नाही, मग सत्य काय आहे? मग सत्य काय? मग प्रकृतीच्या पलीकडचा तो भाव काय? तो भाव अर्जुनाला सांगितलाय, आमचा जो प्रकृती पलीकडचा भाव जर तू बघशील, म्हणजे तुम्हाला आम्हाला काय बघायचंय? भगवंताला प्रकृती पलीकडे जाऊन बघायचंय, देह टाकून बघायचंय. शक्य आहे का? अंतरंगातला भगवंत शोधायचा आहे. देहात येऊन हृदयात स्थिर होऊन बुद्धीला हृदयात आणून तुम्हाला काहीतरी बघायचंय. कसं शक्य आहे? आमचं संपूर्ण आयुष्य संपत्ती, ऐश्वर आणि ऐहिक सुखामध्ये गेलेलं आहे. ते नाकारून, ते आभास आहे असं समजून त्याला लाथाडून माझ्या अंतरंगात माझा शोध घेणं मला कसं शक्य आहे?
आणि ते शक्य नाही म्हणून ज्ञानेश्वरी कळत नाही, आणि ज्ञानेश्वरी कळत नाही म्हणून तिला गुंडाळून ठेवणं याच्यापेक्षा दुसरा सोपा पर्याय नाही. लांबून नमस्कार करायचा ही ज्ञानेश्वरी नाही, तुम्हाला काहीच मिळणार नाही. म्हणून म्हटलं ज्ञानेश्वरी स्नानादी कर्मे करून घेऊन बसा. हे प्रवचन ऐकताना समोर घ्या, ती ओवी काय म्हणते त्याचा विचार करा, चिंतनाची सवय लावा, श्रवणाची सवय लावा, दुसऱ्याच्या अकलेचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करू नका. तो काय सांगतो, तो काय बोलतो याचा विचार तुम्ही करायची गरज नाही. तुम्हाला मार्ग दाखवलाय ना, चालण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जर एक चार पावलं जरी ज्ञानेश्वरी चालता आली ना तरी तुमचं जीवन सफल आहे. ही ज्ञानेश्वरी समजणं यापेक्षा त्यातली एक ओवी उमजणं, एक ओवी उमजणं, मला अर्थ समजला याचा स्वतःचा स्वानंद जो आहे ना तो घेण्याचा प्रयत्न करा. तुम्ही अमुक गोष्टी चुकला, तुम्ही तमुक गोष्टी चुकला, तुम्ही असं कसं सांगता ह्याच्या नादी तुम्ही लागू नका. तुमचं ते क्षेत्र नाही. तुम्हाला त्या व्यक्तीच्या ज्ञानाची, त्या व्यक्तीच्या स्वानंदाची कल्पना नाही. तुमचा जो आहे तो आभास आहे. त्यांनी तो प्रकृती पलीकडचा भाव बघितलेला आहे, म्हणून तो तुमच्या कुठल्याही मतावरती रागवणार नाही, लोभणार नाही, तुम्हाला उत्तरही देणार नाही, हसेल निघून जाईल. कारण त्याच्या लेखी तुम्ही गतिमंद आहात. नीट विचार करा, प्रत्येक गोष्टीचं चिंतन करण्याचा प्रयत्न करा. पुढच्या ओवीतला सगळ्यात मार्मिक सिद्धांत आहे का? मी ये परीचा भूत भावनू, परी सर्व भूतांसी अभिन्नू, जैसी प्रभा आणि भानू एकचिते. हा आमुचा ऐश्वर्य योगू, तुवा देखिला की चांगू. आता सांगे काही एथ लागू, भूत भेदाचा असे. ये परीचा भूत भावनू, परी सर्व भूतास, सगळ्या भूतांमध्ये मी आहे. सगळ्या भूतांचा भाव जरी मी असलो तरी या भूतांपेक्षा मी अभिन्न आहे. जैसी प्रभा आणि भानू, त्यांच्यातलाच मी, त्यांच्यात निर्मय निर्मिती ही माझी, सगळा आभासही माझा, ते सरलं की फक्त मी. जैसी प्रभा आणि भानू, प्रकाशक किरण आणि सूर्य ही वेगळी नाहीत.
सूर्याचं अस्तित्व हे प्रकाश किरणांनी दाखवावं असं काही नाही आहे. ज्या क्षणाला सूर्य त्या क्षणाला किरण आहेत, त्या क्षणाला त्याचं अस्तित्व आहे. ते अग्नितत्व आहे, ते तेजतत्व आहे, ते पंचमहाभूतातलं एक तत्व आहे. त्याचं अस्तित्व इथे निर्मितीच्या गरजेचं नाही, ते आहेच. ते आलं की तुम्हाला ते दिसणार आहे. सूर्य आहे, प्रकाश आहे, सूर्य आहे, दिसलाच पाहिजे असं नाही. तसं सजीव सृष्टीमध्ये निर्माण होणारे सर्व आभास अस्तित्वात आहेत याचाच अर्थ भगवंत आहे. सृष्टी चालते याचाच अर्थ भगवंत आहे. पृथ्वी फिरते याचाच अर्थ भगवंत आहे. ब्रह्मांड फिरते याचाच अर्थ भगवंत आहे. पंचमहाभूतांचं अस्तित्व म्हणजेच भगवंत आहे. हा अमुचा ऐश्वर्य योग. याला भगवंताने, माऊलींनी ऐश्वर्य योग म्हटलेलं आहे. ऐश्वर्य योग काय आहे हो? ऐश्वर्य, भगवंताचं ऐश्वर्य काय, त्याला ऐश्वर्य योग का म्हटलंय? तुवा सांगितला की सांगू, तुला समजला का नाही? आता येत काही लागू. आता इथे तुला भूतभेद काही वाटतायत का की इथे काही वेगवेगळे माणसं इथे आहेत, इथे द्रोणाचार्य आहेत, इथे भीष्माचार्य आहेत, इथे युधिष्ठिर आहे, इथे भीम आहे, इथे नकुल सहदेव आहे, इथे वेगवेगळे जे दिसत आहेत ते आता तुला दिसत आहेत का? याला ऐश्वर्य योग म्हटलंय. तुमच्या समोरचं असलेलं सृष्टीतलं भिन्न भिन्न स्वरूप अभिन्न झालं, सगळं एक झालं आणि उरलं ते फक्त भगवंताचं अस्तित्व, निखळ चैतन्य. ही सगळी नावं पुसली गेली, हे स्वरूप पुसलं गेलं, ही सगळी भूतजात यांच्या पलीकडचा भाव तुम्हाला समजला. आयुष्यात तुम्हाला अपेक्षा भंगाचं दुःख होणार नाही. याला ऐश्वर्य योग म्हणतात. काय होणार नाही? दुःखच होणार नाही. या सृष्टीमध्ये तुम्हाला दुःखच होणार नाही. देहाचं दुःख नाही, मनाचं दुःख नाही, कुठली गोष्ट घडली म्हणून दुःख नाही, कुठली गोष्ट घडली नाही म्हणून दुःख नाही, त्या घडल्यानंतर त्यातनं निर्माण होणारं फळ प्राप्त झालं नाही म्हणून दुःख नाही, फळ मिळालं तरी दुःख, कसलंच दुःख नाही. तुमच्याबरोबर कोणी असो अथवा नसो, तुम्हाला दुःखच नाही. तुम्हाचं कोणीही कौतुक करो, तुमचं कोणी प्रेम तुम्हाला देव अथवा न देव, तुम्हाला कुठल्याच गोष्टीचं दुःख नाही. याला ऐश्वर्य योग म्हटलंय.
हे ऐश्वर्य प्राप्त करण्यासाठी ज्ञानेश्वरींनी, या माऊलींनी आपल्याला हा योग सांगितला आहे. कळत नाही, हा आपलं दुर्दैव आहे. ज्या गोष्टींना आभास समजलं, या सृष्टीतल्या सर्व गोष्टींना जर तुम्ही भूतजात हे अभिन्न स्वरूप भगवंताचं समजलं, चैतन्य समजलं, तर तुमचा राग, लोभ, अहंकार सगळं या ठिकाणी विरून जाणार आहे. कुठल्याच गोष्टीचा जर राग आला नाही, कुठल्याच गोष्टीबद्दलची तुम्हाला आसक्तीच उरली नाही, तर जन्म कुठला? फार मोठा योग आहे, फार मोठा विचार आहे. जेवढं चिंतन करा तेवढं सखोल आहे. पण एक लक्षात ठेवा, हा योग जर तुम्हाला समजला तर तुमच्या आयुष्यातली सगळी दुःख संपली, कसलंच दुःख वाटणार नाही. अहो, देहच जर ज्ञानेश्वरीला समर्पित करायचा आहे, देह जर ज्ञानेश्वरीला समर्पित करायचा आहे, या चिंतनाला, या ज्ञानाला, या प्रकृती पलीकडच्या भावाला, भगवंताला समर्पित करायचा म्हटल्यानंतर अस्तित्वच नाही. आपलं अस्तित्वच जर विरून गेलं तर या इथे असणाऱ्या प्रत्येक गोष्टीपासून निर्माण होणाऱ्या षडरिपूंचा प्रभावच संपला. याला ऐश्वर्य योग म्हटलंय. सगळ्यात मोठा ऐश्वर्य आहे की तुम्हाला दुःखच नाही. प्रवचन पुढे अजून चालू शकतं, पण प्रवचनाची वेळ आपण मर्यादित केली असल्यामुळे तुर्तास थांबतो. पुढच्या प्रवचनात नक्की भेटूया. ज्ञानेश्वरीचं चिंतन करण्यासाठी ज्ञानेश्वरी घेऊन बसा, नुसतं ऐकण्याचं काम करू नका, चिंतनाची सवय लावा. आज या प्रवचनातला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे. याच्या पुढे फार मोठा गहन विषय येत जाणारे, लक्षात ठेवा. ज्ञानेश्वरी समोर ठेवा, तुम्हाला त्याचा आनंद वेगळा मिळेल. चिंतनाची सवय लावा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.